दरम्यान भूमिकेवर राहणार असाल तर शक्तिपीठ महामार्गाला विरोध करा असं जयंत पाटलांनी म्हटलंय. भूमिकेवर ठाम राहणार असाल तरच शक्तिपीठचा विरोध करा, मतमतांतर होणार असतील तर मात्र विरोध करू नका अशी देखील भूमिका जयंत पाटलांनी मांडली आहे.
तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की हे टोपीवर लिहिलेलं आपण जे आहे ना, याला शेवटपर्यंत जर जागणार असाल तर हे ठीक आहे. निम्म्यानी तिकडं आणि निम्म्यानी इकडं केलं तर त्यापेक्षा त्यापेक्षा भानगडीत पडू नका. जेवढं सरकार पैसे देतंय निगोशिएट करा. चाराचे दहा बारा रुपये कसे मिळतील बघा आणि विषय सोडून द्या. काय आहे, आम्ही मागच्या विधानसभेत आणि लोकसभेत भाषण करून करून दमलो, म्हणून निर्धाराने आलाय तर तो निर्धार कायम टिकला पाहिजे.